श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे निर्दोष सुनबाई. तुमचं आणि माणिकरावांचं नातं काहीसं वेगळंच वाटतं हो. सासरे सुनेपेक्षा जास्त काहीसं. हा वाक्यांश कानावर पडताच माधुरीचं हसू क्षणातच हरवलं. डोळ्यात चमक होती, पण ते ओलावले होते. ती दररोजप्रमाणे माणिकरावांसाठी चहा घेऊन त्यांच्या खोलीत गेली होती. पण त्या दिवशी सगळं काही वेगळं होतं. माधुरी 20व्या वर्षात पदार्पण केलेली, मध्यमवर्गीय घरातून आलेली, गोड, सुसंस्कृत आणि स्वाभिमानी मुलगी. तिचं लग्न राज देशमुख या नावाजलेल्या देशमुख कुटुंबात झालं. देशमुखांचं घर म्हणजे गावातल्या प्रतिष्ठेचं प्रतीक. मोठं घर, 12 खोल्या, 5 जण सेवक आणि माणिकराव देशमुख या घराचा कणा. राज म्हणजे माणिकरावांचा लाडका मुलगा. इंजिनिअरिंग करून मुंबईत जॉब करणारा. लग्नासाठी गावात आल्यानंतर माधुरीशी त्याचं लग्न ठरलं. लग्नानंतर काही दिवसांनी राज परत मुंबईला गेला, पण माधुरी सासरच्या जबाबदाऱ्यांमध्ये रमली. माणिकरावांशी तिचं नातं हळूहळू घट्ट होत गेलं. त्यांना मधुमेह, रक्तदाब, थोडा हृदयरोगाचाही त्रास होता. पण घरात तेच सर्वांना आधार देणारे. माणिकराव अत्यंत मितभाषी होते. बोलणं कमी, पण डोळ्यात खूप काही. माधुरी पहिल्यांदा जेव्हा त्यांच्या खोलीत औषधं देण्यासाठी गेली, तेव्हा ते पुस्तक वाचत होते. आत्मानुभव. ती पाणी देऊन वळणार होती, तेव्हा त्यांनी हात हलवून तिला बसायला सांगितलं. "तुला पुस्तक वाचायला आवडतं का?" त्यांनी विचारलं. ती हसून मान हलवली. त्या दिवसापासून दररोज एक नवा संवाद घडत होता. थोडक्यात बोलणं, पण मनात रुजणारं. माणिकराव तिला राजच्या लहानपणीच्या गोष्टी सांगायचे. माधुरी त्यांना वेळेवर औषधं, योग्य आहार, चालायला घेऊन जाणं, सगळं मनापासून करायची. पण हे सगळं सगळ्यांना पचत नव्हतं. सक्का दीर निलेश, त्याची बायको अंकिता आणि काकू रूपा मावशी हे सगळे हळूहळू बोलणं कमी करू लागले. त्यांच्या नजरा, हावभाव, हसणं काहीतरी वेगळंच सूचित करत होतं. एका दिवसाचा किस्सा. माधुरी माणिकरावांच्या खोलीत त्यांचं ब्लड प्रेशर चेक करत होती. तेवढ्यात अंकिता आत आली. ती क्षणभर थांबली, डोळे वर-खाली फिरवले आणि म्हणाली. "बाई, एवढं प्रेम सासऱ्यावर! नशीबवान आहात म्हणायला पाहिजे आप्पा." त्या एका वाक्याने माधुरी आतून हलली. पण माणिकरावांनी लक्ष द्यायचं टाळलं. त्यांनी शांतपणे पुस्तकात डोळे खुपसले.
माणिकराव हे सगळं समजूनही दुर्लक्ष करत होते. माणिकराव हे बायको सोडून देवाघरी गेल्यापासून थोडं मद्यपान करत. घरात कुणी बोलायचं नाही. त्यांचं वय, त्यांचं स्थान, त्यामुळे कोणी प्रश्न विचारत नसे. पण माधुरीला हे पटत नव्हतं. तिला वाटायचं, जो माणूस इतरांच्या आरोग्याची काळजी घेतो, तो स्वतःच्या आरोग्याबाबत इतका बेफिकीर कसा? ते माझ्या वडिलांसारखे आहेत. माझे वडील लहानपणीच मला सोडून देवाघरी गेले. आता हेच माझे वडील आहेत. मी यांना काहीही होऊ देणार नाही. मला त्यांची मद्यपान करायची सवय मोडावी लागेल. एक दिवस ती धीटपणे बोलली, "बाबा, औषध घेताय, पण दारूही चालू आहे. असं कसं जमेल? तुम्ही आजारी पडाल." माणिकराव हसले, "तुला कळतं हे सगळं?" "माझं कळणं महत्त्वाचं नाही. तुमचं जगणं महत्त्वाचं आहे." त्या दिवशी काही क्षण ते शांत होते. मग म्हणाले, "तू माझ्यावर रागावत आहेस का?" ती हसून म्हणाली, "तुमच्यावर नाही, पण व्यसनावर नक्की." त्या दिवशी संध्याकाळी जोरदार पाऊस सुरू होता. वीज गेली होती. माणिकराव दिवसभर बेचैन दिसत होते. माधुरी त्यांचं औषध घेऊन आली. त्यांनी औषध घेतलं, पण चेहरा शांत नव्हता. "माझं मन हलकं करायचं आहे," त्यांनी शांतपणे सांगितलं. माधुरी त्यांना समोर बसवून म्हणाली, "बोला आप्पा, मी ऐकते." माणिकरावांनी त्यांच्या आयुष्यातील काही वाईट क्षण, व्यसन कधी आणि का सुरू झालं, राज आणि निलेश यांच्यात असलेला मतभेद, त्यांच्या वाईट निर्णयाचा पश्चात्ताप, हे सगळं सांगितलं. माधुरी ऐकत होती. त्या रात्री ती झोपू शकली नाही. सकाळी स्वयंपाकघरात आवाज झाला. माधुरी जेवण करत होती. तेवढ्यात शेजारच्या शामरावाने धावत येत सांगितलं, "माणिकराव शेताच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत सापडलेत. रक्तस्राव झालेला आहे. ट्रॅक्टरखाली आलेत बहुतेक." सगळं घर धावलं. माधुरी घटनास्थळी पोहोचली. माणिकराव गेले होते. घटनास्थळी पोलीस आले. रिपोर्ट तयार झाला. अपघात असं नमूद झालं. पण काहींच्या नजरा पुन्हा माधुरीकडे वळाल्या. "शेवटचं कोण भेटलं होतं त्यांना? तूच होतीस ना त्यांच्या खोलीत?" "काय सांगावं? त्यांच्यावर कुणी तरी दडपण आणलं असावं." त्या वाक्यानी माधुरीच्या हृदयात काहीतरी कोसळलं. माझ्या आप्पांचा, माझ्या वडिलांचा जीव गेला आणि माझ्यावर आरोप येतोय. माधुरी एकटक त्यांच्या फोटोसमोर पाहत बसली होती. फोटो हसरा होता, पण फोटोभोवतीचा हार आणि सगळ्यांच्या डोळ्यांतले प्रश्न तिचं श्वास घेणंही कठीण करत होते.
माणिकरावांचा मृतदेह घरी आणण्यात आला. सगळं घर अश्रूंनी भिजलेलं. गावकरी, नातेवाईक, जुने कर्मचारी सगळे थांबले. माधुरी तोंडावर पदर घेऊन गप्प बसली होती. तिच्या शेजारी तिचा नवरा राज, पण तोही थोडा दूरच होता. निलेश, अंकिता, रुपा मावशी यांच्या नजरा सतत तिच्याकडे वळत होत्या. कोणीतरी म्हणालं, "सकाळी शेवटचं कोण भेटलं?" दुसऱ्यांनी उत्तर दिलं, "माधुरी. त्यांचं मन खूप अस्वस्थ होतं म्हणे." रुपा मावशी म्हणाली. ते ऐकून काहींचे डोळे उगाचच तीव्र झाले. कोण म्हणालं, "त्यांचं काही भांडण झालं होतं का? त्या दिवशी त्यांनी औषध घेतलं होतं का?" माधुरी काहीही न बोलता माणिकरावांच्या चरणाशी बसून रडत राहिली. 10व्या दिवशी घरातल्या पुरुषांनी बसून संपत्तीच्या कागदपत्रांची चर्चा केली. माणिकरावांनी कोणते निर्णय घेतले, कोणावर काय जबाबदारी दिली, हे शोधण्याचा प्रयत्न सुरू झाला. माधुरी घरकामात बुडालेली होती, पण तिच्या कानावर नित्य नवे टोमणे येत होते. एक दिवस रुपा मावशी म्हणाली, "स्वतःला खूप सुशिक्षित समजते ही, पण आपल्या माणसाच्या मृत्यूनंतर इतकी शांती. कुठे रडणं, कुठे आकांत." त्याच दिवशी ती रात्री राजसमोर धीर करून उभी राहिली. बोलायचं ठरवलं. "राज, तू माझ्यावर विश्वास ठेवतोस ना?" ती थरथरत्या आवाजात म्हणाली. राज थोडा वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, "मला तुला दोष द्यायचा नाहीये माधुरी, पण काही गोष्टी खटकत आहेत." जसं? तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "माझ्या बाबांना तू मद्यपान सोडायला लावायला पाहिलं, हे मला कधी सांगितलं नाहीस. त्यांना काय त्रास होता हे तू जवळून बघत होतीस, पण मी दूर होतो. तू मला काहीही सांगितलं नाहीस. आणि आता बाबांचं अचानक जाणं. म्हणजे तुला पण संशय आहे?" राज काहीच उत्तर देऊ शकला नाही. त्याचं मौन जास्त टोचत होतं. सकाळी माधुरी देवघरात उभी होती, पण मागे कुणीतरी कुजबुजत होतं. इतकी जवळीक होती दोघांमध्ये. खरंच फक्त सासरा-सुनेचं नातं होतं का? त्या दिवशी ती त्यांच्या खोलीत खूप वेळ थांबली होती म्हणे. तिचं वागणं चांगलं वाटत नाही हल्ली. हे शब्द तिचं मन पोखरत होते. ती माणिकरावांची फाईल, औषधांचे रिपोर्ट्स, डायरी शोधू लागली. पण त्यांच्या खोलीतील सर्व वस्तू कोणीतरी व्यवस्थित पॅक करून ठेवलेली होती. डायरी कुठेच सापडत नव्हती. तिच्या लक्षात आलं की माणिकराव एका घरकाम करणाऱ्या जुन्या बाईकडे, शांता काकू यांच्याकडे कधीकधी काही गोष्टी ठेवत असत. माधुरी त्यांच्याकडे गेली.
काकू, माणिकरावांनी काहीतरी तुमच्याकडे ठेवलं होतं का? शांताकाकू थोड्या गोंधळल्या. हो, एक वही होती. म्हणाले होते, ही सुरक्षित ठेव, वेळ आली की हिला दे. मला ती पाहायची आहे. शांताकाकूंनी एक जुनी चकाकती कव्हर असलेली वही तिच्या हातात दिली. माणिकरावांची डायरी होती. तिने डायरी घरी नेली. उघडताच पहिलं पान. आज माझ्या घरात एक नवं फूल फुलतंय, माधुरी. तिचं नाव तुझ्या स्वभावाला शोभेल असं आहे. ती फक्त सून नाही, माझी मैत्रीण बनते आहे, माझी आई बनते आहे. दुसरं पान. मी जेव्हा जेव्हा व्यसनात बुडालो, तेव्हा इतरांनी डोळे फिरवले. पण माधुरीने मला धरून व्यसनातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तिसरं पान. तिचा स्वभाव शांत आहे, पण ती स्फोटक आहे, चांगल्या अर्थाने. माझं आयुष्य थोडं उशिरा बदलायला सुरुवात झालीय. माधुरीचे डोळे पाणावले. ती डायरी लगेच घरात दाखवावी का, असा विचार झाला. पण त्या क्षणी घरात कोणतीही स्थिती योग्य वाटत नव्हती. ती राजशी पुन्हा बोलली, राज, मी बाबांची डायरी वाचली आहे. तू? हो, ती शांताकाकूंकडे होती. त्यांनी मला दिली. बाबांनी माझ्याबद्दल काय लिहिलं आहे ते तू स्वतः वाच. राजने डायरी हातात घेतली. त्यानं दोन पाने वाचली. मग अजून पाच. शेवटी त्याचे डोळे पाणावले. माझ्या बाबांनी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवलाच नाही, तो हळूच म्हणाला. राजचा सूर थोडा बदलला, पण इतर घरातले लोक अजूनही तिच्यावर संशय घेत होते. तू डायरी वाचलीस, पण काहीही बदलत नाही. माणूस गेला, संशय उरला. रुपामावशी बोलून गेली. माधुरी आता गप्प बसणारी नव्हती. तुम्हाला जे वाटतं ते वाटू द्या, पण माझ्या मनात आप्पांसाठी आदर होता. ते माझे वडील होते. आणि ते मी जगासमोर मांडीन. त्या रात्री माधुरीने डायरीची झेरॉक्स केली. दुसऱ्या दिवशी घरात एकत्र जमलेल्यांना ती सगळं वाचून दाखवणार होती. ती आता बळी नव्हती. ती साक्षीदार होती. एका नात्याची, एका लढ्याची आणि सत्याची. मी दोषी नाही, पण माझं मौन दोषासारखं वाटत असेल तर आता मी बोलणार आहे. माधुरीने आज प्रथमच आवाजात ठामपणा आणला होता. माणिकरावांच्या आठवणींना श्रद्धांजली वाहतानाच ती आता स्वतःचं खरं स्पष्ट करणार होती. त्या दिवशी सकाळी घरात सगळे जमले होते. आठवणींना उजाळा द्यायचं निमित्त होतं. माणिकरावांच्या निधनाला 15 दिवस झाले होते. राजने सर्वांना खोलीत बोलावलं. माधुरी शांतपणे उभी राहिली. हातात माणिकरावांच्या डायरीची झेरॉक्स होती. सर्वांच्या प्रश्नार्थक नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. "माझ्यावर आरोप झाले," ती म्हणाली. "कुठल्या पुराव्याशिवाय? कुठल्या तपासणीशिवाय?" रुपामावशी चिडून म्हणाली, "म्हणजे तू म्हणतेस आम्ही खोटं बोलतोय?" "तसं म्हणत नाही. पण हे खरं आहे की माझ्यावर संशय घेण्यात आला आणि आता मी काही गोष्टी स्पष्ट करणार आहे." ती डायरीतील एक एक भाग वाचू लागली. "मी व्यसनाधीन झालो. सगळ्यांना माहिती होतं, पण कुणी थांबवलं नाही." माधुरी मात्र गप्प बसली नाही. तिच्या नजरेत आदर होता, पण भीती नव्हती. आज तिने मला विचारलं, "तुमचं स्वतःवर प्रेम आहे का?" मी गप्प झालो. तिच्या त्या प्रश्नाने माझ्या आत्म्याला हादरा दिला. सगळं घर शांत. कुणीही बोलत नव्हतं. त्या रात्री राजने माधुरीला विचारलं, "आपण पोलीस तक्रार करूया का? अपघात कसा झाला हे अजून स्पष्ट नाही. कदाचित कुणी ट्रॅक्टरचा ब्रेक वेळेवर लावला नसेल. कोणीतरी लपवलेलं आहे असं वाटतं का तुला?" "राज," माधुरी म्हणाली, "मी तक्रार करत नाही. कारण बाबा आधीच खूप काही सांगून गेले आहेत. त्यांची डायरी म्हणजे साक्ष आहे. पण हे खरं आहे की त्या अपघातात अजूनही बरेच काही प्रश्न आहेत." राज गोंधळला होता. एकीकडे अपघाताचं दुःख, दुसरीकडे पत्नीवरील आरोप आणि आता त्यांच्याच घरातल्या व्यक्तींवरील संशय. माधुरीच्या डायरी वाचनानंतर जरी घरात शांततेचा श्वास होता, तरी अंकिता आणि निलेश यांना ते मान्य नव्हतं. "आपण शांत बसलो म्हणून ती खरी झाली का?" अंकिता संतापून निलेशला म्हणाली, "हिच्या आणि माझ्यामधल्या वादांमध्ये बाबा नेहमी तिच्या बाजूने बोलायचे. आता त्यांची डायरीसुद्धा हिला महान ठरवतेय. मग काय करायचं? काहीतरी." त्यांनी अजून एक पाऊल उचलायचं ठरवलं. पोलिसांत एक अज्ञात पत्र पोहोचवलं. दुसऱ्याच दिवशी दोन पोलीस घरात आले. त्यांनी चौकशीसाठी माधुरीला एकटं खोलीत बोलावलं. "माणिकरावांच्या अपघाताच्या ठिकाणी ट्रॅक्टर बंद होता. चावी जागेवर नव्हती. कोणीतरी गाडीने अपघात केला असा संशय येत आहे." माधुरी गोंधळली, पण शांतपणे उत्तर दिलं, "मी त्या रात्री त्यांच्यासोबत होते.
ते व्याकुळ होते. पण अपघाताचं काहीही माझ्या माहितीशिवाय झालंय. मला काहीही माहिती नाही. मी सकाळी घरात होते. तुमचं त्यांच्याशी शेवटचं काय बोलणं झालं? माधुरी थोडा वेळ गप्प बसली. मी त्यांना विचारलं होतं, तुम्ही मद्यपान कमी करणार आहात का? त्यावर त्यांनी फक्त डोळे मिटले होते. पोलिसांच्या तपासात ट्रॅक्टरवरील फिंगरप्रिंट्स आल्या. ते फिंगरप्रिंट्स निलेशचे होते. निलेश घाबरला. त्याने राजला सांगितलं, मी फक्त ट्रॅक्टर मागच्या दिवशी हलवलं होतं, त्या दिवशी नाही. राज चिडला, मग तू हे आधी का नाही सांगितलंस? राजचा चेहरा कठोर झाला. त्याला आता समजायला लागलं होतं की काही गोष्टी घरातच लपवल्या गेल्या आहेत. माधुरीने ठरवलं, आता ती केवळ सून नाही, तर माणिकरावांच्या विचारांची वाहक आणि मुलगी म्हणून उभी राहणार. ती गावातील स्त्रियांना एकत्र करून एक नशामुक्ती अभियान सुरू करते. माणिकरावांचं नाव त्या उपक्रमाला देते, माणिक संकल्प. हळूहळू गावात तिच्या कामाचं कौतुक होऊ लागतं. ती जी दोषी समजली गेली, तीच आता मार्गदर्शक झाली, अशा चर्चा गावात होऊ लागल्या. शेवटी एक दिवस राजने घरात सगळ्यांना बोलवून म्हटलं, आप्पांची एक वसीयत आहे. त्यांनी ती एका वकिलाकडे दिली होती. सगळे चकित झाले. वकील आले. त्यांनी वसीयत वाचली. माझ्या मृत्यूनंतर माझ्या व्यक्तिगत डायरीतील विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम माधुरी करेल आणि माझी वैयक्तिक जमिनीपैकी एक तुकडा तिच्या नावावर केला जावा. ती तिथे सामाजिक कामासाठी केंद्र सुरू करेल. सगळे अवाक. कोणीतरी म्हटलं, म्हणजे हे सगळं आधीच ठरवलं होतं? माधुरी स्तब्ध. राज तिच्या शेजारी उभा होता. निलेश आणि अंकिता मात्र खाली पाहत होते. माधुरी आता निर्दोष नव्हे, तर सन्मानित होती. पण मनात अजूनही एक खिन्नता होती. अप्पा गेले. तिच्या डोळ्यांत एक दृढतेची झलक होती. तिने हातात डायरी धरली आणि देवघरात ठेवली. तुमचा आत्मा इथे आहे आणि तुमचं नातं माझ्या लढाईला बळ देत राहील. जेव्हा सत्याचं समर्थन नातेवाईक करत नाहीत, तेव्हा समाजाची नजर अधिक कठोर असते. माधुरी आरशासमोर पाहत होती. केसांचा अंबाडा घालत तिला माणिकरावांची आठवण झाली, ज्यांनी तिच्यावर विश्वास ठेवला. पण आता ती केवळ सून नव्हती. ती एक सामाजिक कार्यकर्ती होती, ज्यांचं नाव गावभर पसरू लागलं होतं. माणिकरावांच्या स्मृतीनिमित्त सुरू केलेलं माणिक संकल्प केंद्र आता एका लहानशा खोलीतून शाळेच्या मोकळ्या पटांगणात पोहोचलं होतं. गावातले तरुण, विशेषतः मुली, तिथं संध्याकाळी यायच्या. व्यसनमुक्तीसाठी कार्यशाळा, महिलांसाठी आरोग्य सत्रं आणि शिक्षणविषयक मार्गदर्शन चालू होतं. माधुरीने त्यांच्या कामाचा एक रेकॉर्ड ठेवायला सुरुवात केली होती. राज तिला मदत करत होता. तिचा आवाज आता मंचावरही ऐकू येत होता. एकदा गावच्या सभागृहात माधुरीने जेव्हा एक विधान केलं, "एक स्त्री निर्दोष असली तरी तिला सिद्ध करावं लागतं, तेव्हा हे समाजाचं अपयश असतं," तेव्हा टाळ्यांनी सभागृह दुमदुमलं. एका स्थानिक वृत्तपत्राच्या पत्रकाराने तिच्यावर लेख लिहिला, "अपराधी ठरलेली माधुरी गावातील आदर्श सून बनली." हा लेख वाचून माधुरीला संमिश्र प्रतिक्रिया आल्या. काहींनी अभिनंदन केलं, काहींनी टोमणे मारले. सोशल मीडियावर फोटो फिरू लागले. "किती अभिनय करते," अंकिता एका व्हॉट्सअॅप ग्रुपवर लिहीत होती. तर दुसरीकडे जिल्ह्याच्या महिला मंडळ प्रमुख श्रीमती पाटील यांनी तिला एक निमंत्रण दिलं. "माधुरीताई, आपण जिल्हास्तरावर महिलांसाठी कार्यक्रम घ्या. तुमचा अनुभव बोलू द्या." राज हसून म्हणाला, "आता माझी बायको कार्यक्रमात भाषणं देणार?" माधुरी लाजली, पण तिच्या डोळ्यांत अजूनही सावधपणा होता. कारण यश जितकं मोठं, तितकी त्याला ओढणारी नजरही धारदार असते. दरम्यान, अंकिता आणि निलेश अजूनही मनाने माफ करत नव्हते. त्यांना वाटत होतं की माधुरीमुळे आता सगळी प्रतिष्ठा तिच्या वाट्याला जात आहे. "आम्ही घरचे मोठे असून बाजूला आणि ती लहान असून आदर्श," अंकिता पुटपुटली. "एखादा वाईट फोटो व्हायरल करायचा?" निलेशने कुचकटपणे विचारलं. "नको रे, पण एखादी जुनी क्लिप असेल ना, जिथे बाबा आणि ती भांडत होते?" एक जुना व्हिडिओ होता. माधुरी त्यांना रागाने म्हणतेय, "तुम्ही पुन्हा पिऊन आलात तर मी तक्रार करेन." त्या एका वाक्यावर एडिट करून त्यांनी एक बनावट व्हिडिओ बनवला आणि स्थानिक ग्रुपवर टाकला. "सासऱ्यांशी गैरवर्तन करणारी सून, ही आहे खरी सच्चाई." त्या व्हिडिओमुळे एकच खळबळ उडाली. माधुरी शाळेत कार्यक्रमासाठी गेली असताना तिला काही प्रश्न विचारले गेले. "तुम्ही खरंच सासऱ्यांशी गैरवर्तन केलं होतं का? तुमचं सामाजिक कार्य खोटं आहे का?" माधुरी स्तब्ध झाली. जे तिने दिवसरात्र मेहनतीने कमावलं होतं, ते एका व्हिडिओमुळे ढासळू लागलं होतं. रात्री घरी आल्यावर ती खूप रडली. राज तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, "आपण सत्य आहोत. थोडा वेळ लागेल, पण लोक समजून घेतील." माधुरीने दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली.
ती शांतपणे उभी राहिली आणि म्हणाली, "त्या व्हिडिओमधील वाक्य सत्य आहे. पण संदर्भाशिवाय सत्य देखील खोटं ठरू शकतं. मी माणिकरावांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या सन्मानासाठी बोलले होते. त्यांनीच त्यानंतर माझ्यावर गर्व व्यक्त केला. त्यांच्या डायरीत हे स्पष्ट आहे." तिने डायरीतील संदर्भ पुन्हा वाचून दाखवले. गावातील काही प्रतिष्ठित लोक तिच्या समर्थनार्थ उभे राहिले. महिला मंडळ प्रमुख म्हणाल्या, "कोणीही बदल घडवतो तेव्हा त्याला विरोध होतच असतो. पण आम्ही माधुरीच्या पाठीशी आहोत." शेवटी सायबर गुन्हे शाखेने व्हिडिओचा तपास केला. त्यातून सिद्ध झालं की व्हिडिओ एडिट केलेला आहे आणि मूळ क्लिपमध्ये माधुरी केवळ व्यसनाबद्दल बोलत होती. राज आणि माधुरी त्यांनी कोणावरही तक्रार न करण्याचा निर्णय घेतला. "माफ करणं सोपं नाही," माधुरी म्हणाली, "पण बदला घेण्यापेक्षा समाजाचं नातं सांभाळणं महत्त्वाचं आहे." निलेश आणि अंकिता मात्र लाजून तोंड लपवत राहिले. त्यांच्या डोळ्यांत आता अपराधाची जाणीव होती. एक दिवस गाव पंचायतीत माधुरीला सन्मानपत्र देण्यात आलं. गावात महिलांचे स्थान उंचावणाऱ्या व्यक्ती म्हणून माधुरी माणिकराव देशमुख यांचा गौरव. त्या दिवशी सगळं घर उपस्थित होतं. अगदी कटू नातेसंबंध विसरून. राजने तिला हार घातला. तिने पाहिलं, सगळ्या लोकांच्या डोळ्यांत आदर होता. संशय नाही, टवाळी नाही, फक्त सन्मान. त्या रात्री तिने पुन्हा माणिकरावांची डायरी उघडली. एका कोपऱ्यात एक वाक्य लिहिलं होतं, "जी व्यक्ती माझ्या चुका सुधारण्याचं धाडस करत होती, तीच खरी माझ्या घराची आधारस्तंभ ठरेल." माधुरीने स्वतःचीही एक नवी डायरी सुरू केली. निर्दोष. एका स्त्रीची लढाई, नात्यांमध्ये आणि समाजात सत्य टिकवण्यासाठी. खरं बोलणं आणि खरं जगणं यात फरक आहे. मी खरं जगते. आता त्याचा आवाज समाजात घुमतो आहे. माधुरीने आरशात पाहिलं. तिच्या डोळ्यांमध्ये आता भीती नव्हती, शंका नव्हती, फक्त आत्मविश्वास होता. आज तिच्या हातात एक सरकारी निमंत्रण पत्रक होतं, ज्याने तिचं आयुष्य नव्याने घडवायला सुरुवात केली. गावातल्या कार्यक्रमात सन्मान मिळाल्यानंतर काही आठवड्यांनी राज्य महिला आयोग आणि केंद्रीय सामाजिक विकास मंत्रालय यांच्याकडून एक विशेष पत्र आलं. आपल्या माणिक संकल्प उपक्रमाने समाजात बदल घडवून आणला आहे. केंद्र सरकारतर्फे दिला जाणारा सत्यशक्ती पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती आवश्यक आहे. दिल्ली विज्ञान भवन, दिनांक 15 नोव्हेंबर.
राजने पेपर पुन्हा वाचला. "हे खरं आहे का माधुरी?" "होय," ती म्हणाली हसत. "हे फक्त माझं नाही, आपल्या बाबांचंही यश आहे." सासरच्या घरात वातावरण आता सौम्य होतं. रूपा मावशी, जी एकेकाळी तिच्यावर आरोप करत होती, तिने पुढे येऊन तिच्या डोक्यावर हात ठेवला. "तू मोठी झालीस गं. आम्हाला क्षमा कर." निलेश आणि अंकिता अजूनही गप्प होते. त्यांचं अपराधी मन बोलण्याचा प्रयत्न करत होतं, पण शब्द हरवत होते. माहेरी माधुरीची आई आणि भाऊ भक्कमपणे तिच्या पाठीशी होते. आईचे डोळे भरून आले होते. "तू मुलगीच नाही, प्रकाश आहेस," आई म्हणाली. दिल्ली विज्ञान भवन. एक भव्य सभागृह. टेलिव्हिजनवर थेट प्रसारण होतं. अनेक मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार घोषित झाला. सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यात अपमान, संशय आणि अपघाताच्या आरोपातून सत्य आणि प्रतिष्ठेचा मार्ग शोधणाऱ्या श्रीमती माधुरी देशमुख यांना सत्यशक्ती पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. सभागृह टाळ्यांनी दुमदुमलं. माधुरीने स्टेजवर जाऊन पुरस्कार घेतला. एका क्षणासाठी तिने डोळे बंद केले आणि माणिकरावांच्या शांत चेहऱ्याची झलक तिला दिसली. माधुरीचं भाषण थेट प्रसारित होत होतं. ती म्हणाली, "मी सून म्हणून आले आणि अनेकांना वाटलं, मी बोलू नये, प्रश्न विचारू नये. पण जेव्हा सासऱ्यांमध्ये मी एक व्यथित माणूस पाहिलं, तेव्हा मी शांत बसले असते तर ते माझं अपयश ठरलं असतं. जेव्हा माझ्यावर आरोप झाले, तेव्हा मलाच माझं सत्य सांगावं लागलं, कारण कुणीही माझ्या वतीने बोललं नाही. आज मी सांगते, प्रत्येक स्त्रीने स्वतःचं आत्मभान जपावं, कारण आवाज दाबला गेला की मौन दोषासारखं भासू लागतं." राज, आई, भाऊ सर्वांच्या डोळ्यांतून अभिमान ओसंडून वाहत होता. दुसऱ्या दिवशी पेपरच्या हेडलाईन: निर्दोष सून ठरली देशाची गौरवशाली कन्या. माधुरी देशमुख. सत्याच्या लढ्यातून मिळवलेला विजय. प्रेरणादायी यश. इंटरनेटवर व्हिडिओ व्हायरल. अनेक NGO, social संस्थांनी तिला निमंत्रण दिलं, त्यांच्या प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी. एक संध्याकाळ. निलेश आणि अंकिता माधुरीसमोर उभे होते. "माधुरी, आम्ही चूक केली. आप्पांच्या मृत्यूनंतर दुःखाऐवजी संशय घेतला." माधुरी काही क्षण गप्प होती. मग हसून म्हणाली, तुम्ही अप्पांची डायरी वाचली का? नाही, निलेश म्हणाला. वाचा. मग कदाचित मला नाही, पण स्वतःला माफ करता येईल. ते शांतपणे मागे वळले. त्या रात्री माधुरीने स्वतःची डायरी उघडली आणि लिहिलं, मी निर्दोष होते, पण त्याहून महत्त्वाचं, मी शांत नव्हते. मी सत्यावर उभी राहिले आणि म्हणूनच आज लोक मला ऐकतात. सून म्हणून माझ्यावर आरोप झाले, पण माणूस म्हणून मी आदर मिळवला. आता माझी लढाई संपली नाही, ती सुरूच आहे. पण आता ती माझ्या समाजासाठी आहे. तिने पेन ठेवला आणि आरशात पाहिलं. तिच्या मागे माणिकरावांचा फोटो होता. तो शांतपणे हसत होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.